नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी I T C प्रतिनिधी ज्ञानेश्वर जाधव. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत करडई पिकाची पाहणी करण्याकरिता. कोरडवाहू क्षेत्रामध्ये रब्बी हंगामातील महत्त्वाचे तेलबियाण्याचे पीक म्हणून करडई पीक हे ओळखले जाते. करडई पीक हे कमी पाण्यात येणारे व आकर्षणाचा ताण सहन करणारे पीक आहे. करडई पिकाची मुळे जमिनीमध्ये खोल जात असल्यामुळे जमिनीतील खालच्या थरातील अन्नद्रव्य आणि ओलाव्याचा उपयोग करून घेते. पिकाच्या पानांवर काटे येत असल्यामुळे पर्णोत्सर्जन कमी होऊन पीक प्रतिकूल परिस्थितीत तग धरते. तर मित्रांनो, इतर पिकांच्या तुलनेत अगदी कमी उत्पादनात, अगदी खर्च कमी खर्चात कोरडवाहू क्षेत्रात करडई लागवडीकड क करडई लागवडीतून चांगले उत्पन्न मिळवता येते. करडईचे तेल आरोग्यासाठी फायदेशीर असते. करडईच्या तेलाचे संयुक्त संपृक्त स्निग्ध आम्लाचे प्रमाण इतर तेलांपेक्षा कमी असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच I T C Mars app download करा. धन्यवाद.